ऋषिकेश आव्हाळे, जिल्हाध्यक्ष, भारतीय साहित्य व सांस्कृतिक मंच, छत्रपती संभाजीनगर. आणि आम्ही आज एक ग्रामीण कवी संमेलन इथे ठेवलं, ते सार्थक झाल्यासारखं मनाला वाटतंय, कारण इथे 12 विद्यार्थ्यांनी कविता सादर करणं खूप अभिमानाची गोष्ट आहे. एक स्त्री शिकली की कुटुंब साक्षित होतं म्हणतात, एक स्त्री शिकली की सर्व कुटुंब शिक्षित होतं. इथे पूजा मॅम घडल्यात, त्यांच्या मागे 10 कवयित्री आणखी घडतील, 10 नाही तर 100ही घडतील. आता पूजा मॅममुळे आम्हाला कॉन्फिडन्स आलाय. आणि यानंतर माझी एक कविता, आपण आई बाबा शेतकरी सर्व बघितलंय. एक माणूस म्हणजे मेल्यानंतर 2 मिनिटं त्याच्या आत्मा अवतीभोवती फिरतो म्हणे, तर 2 मिनिटांमध्ये त्या आत्मेला काय जाणीव होते, तर त्यावर एक माझी कविता आहे, कहाणी मरणानंतरची. जेव्हा डॉक्टरांनी मला मृत घोषित केले, खऱ्या दुनियेतील खोट्या लोकांचे मुखवटे समोर आले. जेव्हा डॉक्टरांनी मला मृत घोषित केले, खऱ्या दुनियेतील लोकांचे खोटे मुखवटे आले. माझा मृतदेह पाहून जवळचे लोक खचून गेले. माझा मृतदेह पाहून जवळचे लोक खचून गेले. खोट्या दुनियेतील काही लोक माझ्या जवळ आले.
सगळ्यांनी शांत बसा आणि कविता ऐका.
जेव्हा मला घरी आणण्यात आले, माझ्या देहाला कक्षात ठेवण्यात आले. जेव्हा मला घरी आणण्यात आले, माझ्या देहाला कक्षात ठेवण्यात आले. अंतिम दर्शनासाठी म्हणे असंख्य लोक आले. अंतिम दर्शनासाठी म्हणे असंख्य लोक आले. कधी आयुष्यात न बोलणारे माझ्या अवतीभोवती फिरत होते. तेवढ्यात एक आवाज आला, तेवढ्यात एक आवाज आला, बॉडीला लवकर बाहेर काढा म्हणे, अंत्यविधीचा वेळ झाला. 4 लोक कक्षात आले, माझ्या देहाला बाहेर घेऊन गेले. मला शेवटचा स्नान घालून माझ्या देहाला सजवू लागले. मला शेवटचा स्नान घालून माझ्या देहाला शेवटचे सजवू लागले. नंतर अंतिम दर्शन घेण्यासाठी सारे लोक जवळ आले. ते सर्व दृश्य मी माझ्या डोळ्यांनी होताना पाहिले. सजलेला देह माझा घेऊन स्मशानात निघाले. सजलेला देह माझा घेऊन स्मशानात निघाले. लोकांनी माझ्या प्रशंसेचे बांध बांधले. सजवलेला मृतदेह स्मशानात निघाले. लोकांनी माझ्या प्रशंसेचे बांध बांधले. आयुष्यभर माझ्या त्रास वाटणाऱ्यांनी मला आज सुवर्ण शब्दांनी पुंजले होते. जगाचे मुखवटे मी पुन्हा बदलताना पाहिले होते. माझा देह सरणावर सजत होता तेव्हा इतरांसोबत हृदय माझा आतल्या आत जळत होता. माझा देह जेव्हा सरणावर सरत होता, इतरांसोबत माझं हृदय आतल्या आत जळत होता. मला माझीच राख होताना दिसली. माझ्या देहाला अग्नी दिल्यानंतर मला माझीच राख होताना दिसली. लोकांची ही गर्दी कमी होताना दिसली. हे खोट्या युगाचे विश्व क्षणात संपत होते. सारे जग पुन्हा नव्याने संसार थाटत होते. हे खोट्या जगाचे विश्व क्षणात संपत होते.
सारे जग पुन्हा नव्याने संसार थाटत होते. जगायचं राहिलं ही मनाला छोटीशी खंत लागली. जगायचं राहिलं ही मनाला छोटीशी खंत राहिली, जेव्हा माझ्या हृदयाची आणि देहाची राख रांगोळी होताना पाहिली. म्हणून म्हणतो आयुष्यात जगा मनसोक्त, म्हणून म्हणतो आयुष्यात जगा मनसोक्त, जग सोडताना तुम्हाला नसावी कसली खंत, जग सोडताना तुम्हाला नसावी कसली खंत.